करले जुगाड करले. तर भरलेला आहे मस्त यवतमाळमध्ये, तिथे जायचं होतं. आणि इकडे बघा कसं आभाळ आलेलं आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. तर मामाच्या इथला आजचा दुसरा दिवस आहे. दोन दिवस आम्ही मुक्काम केला. तर पहिला दिवस जो होता तो रात्रीच आलो आम्ही आदल्या दिवशी आणि रा रात्रभर आराम केला आणि दुसऱ्या दिवशी पासूनचा हा व्लॉग आहे. तर इथे मी आंघोळ वगैरे करून तयार झालेली होती आणि तयारीमध्ये काय पावडर लावते सु साधं आणि मग पुन्हा आयब्रो करते आणि लिपस्टिक लावते, बस एवढंच करते. आणि जर व्हिडिओमध्ये यावं लागते म्हणून, नाहीतर मग मी सनस्क्रीन लावत असते. पण यावेळेचं सनस्क्रीन इतकं ऑइली आहे म्हणून मी वापरतच नाही आहे ते सनस्क्रीन. आणि आधीचं जे सनस्क्रीन होतं माझं डर्माकोचं ते इतकं छान होतं, मला त्याचा रिव्ह्यूसुद्धा म्हणजे चांगला वाटला, म्हणजे चांगलं होतं डर्माकोचं सनस्क्रीन. ते एकदम ऑइली नव्हतं काही नाही आणि डे म्हणजे पूर्ण दिवसभर आपण ते कॅरी करू शकत होतो, चांगलं होतं.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग मामाच्या इथला राहील. तर चला आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत एन्जॉय करा आणि ज्यांनी व्हिडिओला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. चला तर मग नाश्ता झालेला आहे तयार. मामीने छान मस्त असा उपमा केलेला आहे. सर्वात आधी नाश्ता करून घेतो आम्ही मस्त.
तर इथे आली आम्ही नाश्ता करायसाठी, किचनमध्ये बसलेलो होतो मस्त आम्ही सर्वजण मस्त मिळून. तर या सगळ्यांची आंघोळ वगैरे सर्व काही व्हायचं होतं, त्याच्यामुळे बोलले मग आम्हाला व्हिडिओमध्ये नको घेऊ नको घेऊ. म्हटलं चला ठीक आहे, मी एकटीच घेते मला. तर इथे मी ना शोधत होती मामींनी पापडमध्ये काय काय टाकलं. मी मामींना विचारलं काय काय टाकलं तुम्ही पापडमध्ये, तांदूळाचे पापड होते, खूप छान टेस्टी लागत होते. मी म्हटलं काय काय टाकलं मामी, तर मामी बोलल्या बघ तू काय काय टाकलं. तर तर मग मी त्यांना बरोबर सांगितलं हे टाकलं ते टाकलं ते टाकलं आणि टेस्ट करूनसुद्धा सांगितलं. तर इथे आमच्या अशाच गप्पा गोष्टी सुरू होत्या आणि उपमा छान केला होता मामींनी मस्त. तर आम्ही सर्वजण मिळून इथे नाश्ता वगैरे करून घेतला आणि आणि हे गेले होते यांच्या कामासाठी, म्हणजे ट्रिपवर गेलेले होते, त्याच्यामुळे आई आणि मी दोघीच जणी होतो आम्ही आणि शानूस होती आमच्यासोबत. तर मामीला वाटलं का हे येऊन जाईल आज, तर आज पाहुणचार करून घेते, पण ते रात्री बारा वाजता आले. तर जाऊ द्या म्हटलं, आम्ही आहे ना दोघीजणी. मग आम्ही सर्वांनी मिळून स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि अवतार तर इतका मस्त झालेला होता, तर प्लीज त्याला अवॉइड कराल प्लीज.
हां.
पनीर, शाही पनीर, पनीर टिक्का, पनीर.
तर आई करत आहे आमच्या व्लॉग शूट. तर त्यां त्या बोलल्या दे मी करते व्लॉगिंग. तर मी म्हटलं घ्या तुम्ही पण एक्सपिरियन्स घेऊन बघा. आणि ते आमचे मामा पूजा करत आहे. आणि आणखी एक आईचे भाऊ जे आहे ते चुलत भाऊ, तर ते पंढरपूरला असतात, कीर्तनकार आहे, ते सुद्धा आलेले होते. तर आम्ही बोललो थांबा थांबा मामा, आम्ही आलोच आहोत, थांबून जा तुम्ही सुद्धा. तर राजेंद्र महाराज आहे ते.
हा शान्वी,
तर
काय करता बेटा तू? काय बघते ग?
आणि शान्वीची तर मज्जाच होती. मी इकडे मस्त आपल्या कामात आणि ही इकडे मस्त मोबाईल पाहत होती. आणि प्रत्येकापाशी मोबाईल असल्यावर तिला एखाद्या ना एखाद्याचा मोबाईल सापडूनच जात होता. तर गुपचूप एका कोनट्यात जाऊन मस्त मोबाईल बघत होते. आणि आई घराचा टूर करणार होती, पण कसं झालं ते पूर्ण माझे मोबाईलचं स्टोरेज जो आहे पूर्ण फुल झालेला होता. तर आई बोलल्या घे तू कर म्हटल्या, आणि मी भजी करते बाकीचे उरलेले.
छान मस्त इथे पनीर टिक्का मसाला केला आहे आणि <clears throat> त्यात पनीर टाकायचं आहे, अजून फ्राय करायचं आहे पनीर.
तर आई ते भजे करत होत्या.
तर झाडझुडवाली. आणि इथे आता जेवण करायला घेत आहे आम्ही, बराच वेळ झाला.
तर आम्ही सर्वजण जेवण करायला बसलो आणि जेवणात होतं पनीरची भाजी, रसरगुंडे, रस, पुन्हा भात, वरण, भजे, पापड, आंब्याचा रस, पोळी, म्हणजे एवढं सर्व जेवणात होतं. आणि मेन म्हणजे आज भाजी करताना खूप जास्त गडबड झाली. मी एक तर लाईन नव्हती. आम्ही गेलतो मसाला करायसाठी, सा साधा पनीर मसाला तर तयार करायसाठी घेतलं, तर लाईन गेली. लाईट गेली त्यातल्या त्यात मग मामींनी पाटा पाटा वरवंटा असते ना त्याच्यावर प वाटलं ते मसाला अर्धा, आणि मग लाईन आली. लाईट आली तर मग बाकीचा जो मसाला आहे तो मिक्सरमध्ये काढला आणि त्याच्यानंतर मग भाजी करायला घेतलं. तर बघितलं मामांनी रेडीमेड जो मसाला असते तो साधा पनीर मसाला नाही, पनीर टिक्का मसाला आणला. तर मग जाऊ दे म्हटलं, जसं आहे तसं आपण करून घेऊ. छान झाली होती भाजी आणि सर्वात जास्त हिलाच आवडली होती, दक्षूला. तर मस्त ग्रेव्ही झालेली होती. आणि त्यानंतर आम्ही ते पिक्चर बघायला बसलो. कोणचा? अल्ल्याड पल्ल्याड हा पिक्चर बघायला बसलो. आणि इथे आमचा जुगाड सुरू आहे, कारण हिचा ना लॅपटॉप याच्याशी कनेक्ट होता होता होम थिएटरशी, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होता थोडासा. त्याच्यामुळे ना इथं साऊंड आम्ही म्हणजे मॅच करत होतो. मोबाईलमध्ये सुद्धा पिक्चर लावलेला होता आणि लॅपटॉपमध्ये सुद्धा लावलेला होता पिक्चर. तर ते त्याच्यात ॲडजस्टमेंट करत आहे, म्हणजे दोन्ही याच्यावर पिक्चर चालू ठेवून एका याच्यावर साऊंड आणि एका याच्यावर स्क्रीनवर आम्ही पिक्चर बघत आहे. तर एवढा जुगाड केला दक्षूबाईंनी.
जमलं आता उद्या म्हणा फक्त.
जमलं.
दोन्ही याची डबे मिक्स.
जुगाड करले जुगाड करले करले.
जागेवर
तुला धरून ठेवायला मी काय भूत आहे?
पिक्चर आणि आवाज मॅच झाला पाहिजे ना.
हा? पाऊस सोडा ना, मला भीती वाटते.
जुगाडावर बंदी जिंदगी आहे.
चेहऱ्यावर गाव होतं आपल्या, गावातलं इज्जत आहे आपल्याला.
नाही, माझ्या याचं ड्रायव्हर अपडेट मारा लागते, त्याला वेळ लागेल ड्रायव्हर अपडेट मारा, म्हणून ब्लूटूथ कनेक्ट नाही होऊन राहिलं लॅपटॉप.
आणि इज्जतीत लोक आपल्याला जीवाला काय?
हम्म.
आणि आमच्या आईला ना हॉरर मूवीची इतकी भीती वाटते, सिरियलची सुद्धा, म्हणजे त्या बघतसुद्धा नाही. पण आम्ही जबरदस्तीनं बसवलं, तेवढा हॉरर नव्हता पण तरीसुद्धा आम्ही बसवलं आणि मला पाहायचं होतं त्याचे त्यांचे एक्सप्रेशन काय आहे ते, आणि ते शानूसुद्धा बघत होती.
सॉरी सॉरी सॉरी, अरे तू बसू नको बाबा. अरे असं कोणी घाबरवतं का यार? जाऊया ना परत प्लीज.
आता बोललो ना सॉरी. हा चल, काय झालं रे?
काय नाही रे, चला.
आमचा मूवी राहिलेला आहे अर्धा आणि आलो मी वर चहा घ्यासाठी. आम्हाला जायचं होतं तिथे. ते बघा मीना बाजार भरलेला आहे मस्त यवतमाळमध्ये, तिथे जायचं होतं. आणि इकडे बघा कसं आभाळ आलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आम्हाला म्हणते तुम्ही तिथपर्यंत जाल तर तुमच्या म्हणजे पाऊसच येणार आहे म्हणते. हा बापरे कसं आभाळ आलं. येईन का आई?
याच्यापेक्षा
पहा नाही तिकडं कसं आहे आई. हा
Yes yes, it is going to be.
वो उधर चल रहा है बारिश.
इकडं नाही आहे, इकडेच आहे.
हम्म, काळं पडलं ना.
मजा नाही. वहिनी चालल्या वर.
चहा वगैरे घेतला आणि अंधार झालेला होता मस्त, आभाळ तर आलेलंच होतं. पण म्हटलं आपण चल दक्षू आपण वर अर्धा राहिलेला मूवी बघून घेऊ. थोडा वेळ बसतो, दोन मिनटं लागला, दोन मिनटं पाहिला आणि जे पाऊस सुरू झाला, झमाझम पाऊस सुरू झाला आणि आम्ही तसंच धावत खाली आलो आणि बघू शकता तुम्ही इतका पाऊस सुरू झालेला होता.
तर आलेला मूवी आता आम्ही बघितला मस्त आणि मोबाईलमध्ये, माझ्याच मोबाईलमध्ये चालू होता. आम्ही याचा खूप असा जुगाड केला, <laughs> जुगाडू हवा आम्ही तसे. तर छान मूवी होता, तेवढा भीती वाटण्याजोगता नव्हता. आणखी थोडंसं काही जर असतं त्याच्यामध्ये तर छान वाटलं असतं.
पण चांगला होता, मस्त होता. त्याच्यात जो साऊंड आहे ना त्याच्यामुळे आणखी जास्त उठला तो पिक्चर. तर आता मुं मुंजा बघायचा आहे, पण मला नाही वाटत ते बाकीचे बघू देईल म्हणून. हॉरर मूवी आहे ना त्याच्यामुळे. पाऊस तर खूप सुरू झालेला आहे, अजून हे यायचे आहे, येईल ते रात्री त्यांना साडे बारा साडेबारा वाजता असे बोलले ते. जेवण खाऊन तर मग अशीच झालं आणि आमचा मूवी बघता बघता थोडंफार भजे हे ते नाश्ता, जसं टॉकीजमध्ये गेल्यावर कसं काही ना काही खाणं सुरू राहतं, तर तसंच आम्ही मगाशी थोडं थोडं मूवी बघताना खाऊन घेतलं. आता बघू, तेवढी काही भूक नाही आहे सर्वांना, तर भाजी आहे मगांचीच आणि पोळ्या वगैरे सगळं तेच खाऊ आता. चला तर मग मस्त पाणी येत आहे आता, आम्ही मस्त बसतो गप्पा गोष्टी करत, सर्वजण बसलेले आहे, छान मस्त गप्पा गोष्टी करत बसतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला.
पाऊस काही थांबला नाही, पाऊस रात्रभर चालू होता. हे आले रात्री एक वाजता तरीसुद्धा पाऊस सुरू होता. आणि आम्ही मग माझ्या मोबाईलमध्येच मूव्ही बघितला, त्याच्यानंतर मी काही शूट करू शकली नाही. आणि मग आम्ही स्वयंपाक वगैरे काय ते थोडंफार करून घेतलं आणि जेवण केलं आणि मग मस्त असा आराम केला. तर असा गेला माझा आजचा दिवस. आणि इथे बघू शकता तुम्ही, हे लोकं इथे अटकले तर अटकलेच, कारण एवढा पाऊस होता क म्हणजे एवढ्या पावसात जाणं पॉसिबलच नव्हतं. तर एकेकाने एकेकाने त्यांच्या घरचे घ्यायला येत होते तर जात होते. इथे कंट्रोल आहे ना, त्याच्यामुळे हे लोकं इथे आलेले होते कंट्रोलमध्ये हे करायसाठी, काय म्हणतात त्याला, के वाय सी वगैरे काय ते करायचं आहे तर ते त्याच्यासाठी आलेले होते, पण ते अटकले बिचारे पावसामध्ये. तर चला तर आजच्या सो तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्लॉगसुद्धा इंटरेस्टिंग राहणार. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर कराच करा, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलासुद्धा विसरू नका. भेटू उद्या एका नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.